Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, मी pradip kulkarni. श्रावण महिन्यात शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं करायचं? श्रावण महिना हा समर्पित आहे भोळ्या शंकराच्या सेवेसाठी. भगवान शंकरांची विविध स्तोत्रे, मंत्र आपण श्रावण महिन्यात पठण करतो. त्यासोबत शिवलीलामृत या ग्रंथाचं मनोभावे पठण श्रावण महिन्यात अवश्य करावं. आपल्या जीवनातील मोठ्यातलं मोठं संकट, विघ्न, आजारपण, रोग, अपमृत्यू, अपघात, दारिद्र्य, दुःख, गंडांतर, विवाहातील अडचणी अशा प्रकारच्या सर्व समस्यांचं निवारण करण्याचं सामर्थ्य या ग्रंथामध्ये आहे. त्यामुळं श्रावण महिन्यात कमीत कमी एक तरी शिवलीलामृत पारायण अवश्य करावं. शिवलीलामृत पारायण कसं करावं, पूजा मांडणी कशी करायची, उद्यापन कसं करायचं, हे पारायण करत असताना कोणते नियम पाळायचे, या पारायणाचे फायदे कोणते, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका विचारा. ओम नमः शिवाय नक्की लिहा. आपलं प्रारब्ध नशीब आपण बदलू शकत नाही असं म्हणतात, परंतु शिवलीलामृत या ग्रंथामध्ये आपलं प्रारब्ध बदलण्याची ताकद आहे. आपली श्रद्धा महत्त्वाची, इच्छाशक्ती महत्त्वाची. हे पारायण केल्यानंतर भगवान शिवाची कृपा आपल्याला प्राप्त होते. जीवनातील संकटे दूर होतात, मार्ग निघतात, दुःख, दारिद्र्य, रोग नाहीसे होतात, वैभव प्राप्त होतं. आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते, आरोग्य नांदतं. संततीविषयक किंवा विवाहाविषयक काही समस्या असतील त्या अडचणी दूर होतात. नवीन नोकरी किंवा नवीन व्यवसाय, करिअरविषयक अडचणी या देखील समस्यांचं निवारण होईल. एखादा घरातील व्यक्ती दुर्धर आजारानं पीडित असतो, काही केल्या त्याचा आजार बरा होत नाही. शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण आपण आजाराच्या उपचारासोबतच संकल्प करून करा, नक्की आपल्याला मार्ग सापडेल, आपला रोग बरा होईल. येत्या 25 जुलै 2025 रोजी श्रावण महिना सुरू होत आहे. कुठल्याही सोमवारी आपण शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण सुरू करू शकता. सोमवारी शक्य नाही झालं, श्रावण महिन्यात सर्व वार हे शुभ असतात, त्यामुळे कुठल्याही वारी आपण शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण सुरू करा. आता हे पारायण करत असताना काही महत्त्वाचे नियम आपल्याला पाळावे लागतात. हे नियम यासाठी की आपण स्वतःला काही नियम घालून घेतले म्हणजे आपली ग्रंथपठणामध्ये एकाग्रता साधते आणि आपली सेवा व्यवस्थित होते. पहिला महत्त्वाचा नियम, आपल्याला पारायण सुरू असताना ब्रह्मचर्य पाळायचं असतं, मांसाहार करायचा नाही, आपल्या घरामध्ये मांस आणायचं पण नाही, शिजवायचं पण नाही. संकल्प करूनच आपण हे पारायण करावं. संकल्प केल्यानंतर ती सेवा पूर्णत्वाला जाते, यासाठी संकल्प करूनच पारायण करा. हॉटेलचं जेवण, परान्न या कालावधीत टाळायचं. झोपताना पलंगावरती किंवा गादीवरती झोपू नका, जमिनीवरती घोंगडी किंवा चटई टाकून झोपावं.
कुठल्याही सोमवारी श्रावण महिन्यात आपण पारायणाला सुरुवात करू शकता. सोमवारी शक्य नाही झालं, कुठल्याही दिवशी श्रावण महिन्यात आपण पारायणाला सुरुवात करू शकता. आपल्याला जर श्रावणात शक्य नाही झालं तर इतर महिन्यांमध्ये देखील आपण शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करू शकता. कांदा लसूणयुक्त हा जो तामसी आहार असतो हा टाळायचा. पारायणाच्या काळात आपल्या अंगाला, कंठाला, कपाळाला, आपल्या छातीला भस्म लावावं. भस्म हे शिवाला प्रिय असतं, त्यामुळं आपण जी शिवलिंगाची पूजा करतो त्या शिवलिंगाला देखील भस्म लावावं आणि आपण स्वतः देखील भस्म लावून वाचन करावं. शरीरानं मनानं स्वच्छ राहायचं, निर्मळ राहायचं, शुचिर्भूत राहायचं. भांडण तंटा घरामध्ये होऊ द्यायचा नाही, शांतता ठेवायची. पांढरे वस्त्र नेसून आपण पारायण करण्याचा प्रयत्न करावा. स्वच्छ वस्त्र नेसावं, पांढरं वस्त्र नेसावं. स्त्री किंवा पुरुष कोणीही हे पारायण करू शकतं. उपवास करायची गरज नाही. श्रावण महिना सुरू असतो, आपण जर सोमवार किंवा शनिवारी उपवास करत असाल, पारायणाच्या काळात हे उपवास येत असतील त्यावेळेला अवश्य उपवास करा. मात्र 7 दिवस आपण पारायण करणार असाल तर रोज उपवास करण्याची गरज नाही. शिवलिंगाची पूजा करत असताना त्यांना चंदन लावावं, पांढरं गंध लावावं किंवा भस्म लावावं. हळद, कुंकू किंवा गंध वाहू नये. भगवान शंकराला प्रिय असणारं बेलाचं पान, पांढरी फुलं अवश्य अर्पण करा. महिलांच्या बाबतीत पारायण सुरू असताना मासिक अडचण जर आली, पारायण तिथंच थांबवायचं. आपल्या घरातील इतर व्यक्ती किंवा शेजारी कोणी असेल त्यांच्याकडून पारायण पूर्ण करून घ्यायचं. पारायण सुरू असताना रोज ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. ज्यांना हे पारायण करणं शक्य नाही त्यांनी शिवलीलामृत या ग्रंथाचा 11वा जो अध्याय आहे त्या अध्यायाचं पठण करा. संपूर्ण महिनाभर आपण पठण करू शकता किंवा श्रवण केलं तरी चालेल. आपल्या या चॅनलवरती 11वा अध्याय मी अपलोड केला आहे, आपण ऐकून सोबत पठण करा किंवा नित्यपाठाच्या 42 ओव्या 15व्या अध्यायात आहे त्या आपण ऐकाव्यात किंवा पठण कराव्यात. पूजा आपण जी मांडत असतो त्यामध्ये आपण पोथीसाठी देखील आसन ठेवतो. या पोथीचं, शिवलीलामृत ग्रंथाच्या पोथीचं आपण पावित्र्य जपायचं असतं पारायणाच्या काळामध्ये. पोथी स्वच्छ वस्त्रामध्ये झाकून ठेवायची. आपलं रोजचं वाचन सुरू करताना पोथीला फूल वाहून पूजा करायची. पोथी जागची हलवायची नाही किंवा हातामध्ये घेऊन वाचायची नाही, आसनावरती ठेवूनच वाचन करायचं. सकाळ संध्याकाळ पूजेपुढं नैवेद्य ठेवायचा. आपलं रोजचं वाचन झाल्यानंतर आरती करावी. आरती एक वेळेला केली तरी चालेल. वाचन कधी करायचं? आपण पहाटे वाचन करू शकता किंवा शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण हे प्रदोषकाळी करणं अत्यंत भाग्याचं मानलं जातं, कारण भगवान शिवाला प्रदोषकाळ हा प्रिय आहे. म्हणून ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी प्रदोषकाळी म्हणजे साधारणतः दुपारी 4:30 वाजेपासून संध्याकाळी 7:30-8 वाजेपर्यंत हा जो कालावधी असतो, सूर्यास्ताच्या आधीचा 1.5 तास, नंतरचा 1.5 तास, या दरम्यान आपण वाचन करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना शक्य असेल त्यांनी प्रदोषकाळी वाचन करा, नसेल शक्य पहाटे, सकाळी किंवा संध्याकाळी आपण वाचन करू शकता. रोज किती अध्याय वाचायचे?
हे पारायण करण्याच्या 2-3 पद्धती आहेत. पहिली जी प्रचलित पद्धत आहे ती आहे 7 दिवसांचं पारायण. एकूण 15 अध्याय आहेत. प्रत्येक दिवशी 2 अध्याय वाचायचे. सोमवारी सुरू करा किंवा कुठल्याही वारी सुरू करा. 6 दिवसांचे मिळून 12 अध्याय होतील आणि शेवटचा दिवस असतो 7वा दिवस, या दिवशी शेवटचे 3 अध्याय वाचायचे. याच दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 8व्या दिवशी आपण उद्यापन करू शकता. उद्यापनाच्या दिवशी जर श्रावणी सोमवार आला, उपवास आला, त्या दिवशी महानैवेद्यामध्ये उपवासाचे पदार्थच ठेवायचे आणि जर त्या दिवशी उपवास नसेल तर गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा. ही झाली पहिली पद्धत. दुसऱ्या पद्धतीमध्ये रोज एक अध्याय याप्रमाणे 15 दिवसांमध्ये हे पारायण संपेल. 15 दिवसात 15 अध्याय पूर्ण करायचे. 15व्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी उद्यापन करायचं. तिसरी पद्धत आहे एक दिवसीय पारायण, म्हणजे एका दिवसामध्ये, शक्यतो श्रावणी सोमवारी हे पारायण अशा पद्धतीनं केलं जातं. 15 अध्याय श्रावणी सोमवारी एकाच दिवशी वाचायचे, म्हणजे श्रावणी सोमवारच्या दिवशी एक पारायण पूर्ण होईल. मग श्रावणात प्रत्येक सोमवारी आपण अशा पद्धतीनं पारायण करू शकता. ज्यांना शक्य होईल त्यांनी अवश्य करावं. यातील 7 दिवसीय जी पारायण आहे, साप्ताहिक पारायण ज्याला म्हणतात, या पद्धतीचं पारायण आपल्याला मी करायला सुचवेल. 7 दिवसांमध्ये 15 अध्याय पूर्ण करायचे, 7व्या किंवा 8व्या दिवशी उद्यापन करायचं. आता आपण बघूया पूजा मांडणी कशी करायची. पूजेसाठी आपल्याला 2 चौरंग लागतील किंवा 2 पाट लागतील. एका चौरंगावरती आपण शिवलिंगाची पूजा करणार आहोत. दुसरा जो चौरंग आहे किंवा पाट आहे तो शिवलीलामृत ग्रंथासाठी आसन म्हणून घेणार आहोत. दोन्ही चौरंगावरती स्वच्छ पांढरं वस्त्र ठेवायचं. तत्पूर्वी ज्या जागी आपण ही पूजा मांडणार असाल ती जागा स्वच्छ करून घ्या. त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडावं. आपण स्वतः या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान करून आपली देवपूजा करून घ्यायची आणि अशा पद्धतीनं चौरंग मांडून पूजेची तयारी करून घ्या. आपल्या कपाळाला पांढरं गंध लावावं किंवा भस्म लावावं, आईवडिलांचा आशीर्वाद घ्या. ओम नमः शिवाय या मंत्राचा मनातल्या मनात जप करावा. भगवान शिवाचं स्मरण करायचं. आपण स्वतः देखील पांढरे वस्त्र नेसावं. दिवा लावून घ्यायचा, तुपाचा दिवा लावा. या दिव्याचं पूजन करायचं. हळद कुंकू अक्षता एखादं फूल व्हावं. ओम श्री दीपदेवताय नमः दिव्याला नमस्कार करावा. त्यानंतर गणपती पूजा. आपल्या देवघरातील गणपती बाप्पाची मूर्ती तामणात घ्या. मूर्ती नसेल सुपारी घ्यावी आणि या सुपारीलाच गणपती बाप्पा समजून प्रथम शुद्ध पाण्यानं, नंतर पंचामृतानं, पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालायचं. ओम गणगणपतये नमः हा मंत्र 11 वेळा म्हणावा. पळी पळी पाणी वाहून गणपती बाप्पाला स्नान घालायचं. मूर्ती स्वच्छ पुसून चौरंगावरती थोड्याशा अक्षता ठेवून स्थापित करायची. त्यांना गंध अक्षता फुलं अर्पण करायच्या.
ओम श्री महागणपतये नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी हा मंत्र म्हणायचा. अशा पद्धतीनं गणेश पूजन आपण केलं. त्यानंतर आपल्या तामणामध्ये आपल्या देवघरातील शिवलिंग घ्यावं. या शिवलिंगावरती आपण आता स्नान आणि अभिषेक करणार आहोत. शिवलिंगाला प्रथम शुद्ध जलानं, नंतर पंचामृतानं म्हणजेच दूध, दही, मध, साखर आणि शुद्ध तूप एकत्र करून पंचामृत करून घ्यायचं. प्रथम शुद्ध जलानं, नंतर पंचामृतानं, पुन्हा शुद्ध जल अर्पण करायचं. पळी पळीभर पाणी शिवलिंगावरती अर्पण करत राहायचं. ओम नमः शिवाय हा मंत्र 108 वेळा म्हणा किंवा शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा म्हणायचं. अशा पद्धतीनं शिवलिंगाला अभिषेक करायचा. शिवलिंग स्वच्छ पुसून घ्यायचं. चौरंगावरती शिवलिंग स्थापन करा. शिवलिंगाला पांढरी फुलं अर्पण करावी, बेलपानं अर्पण करावी. आता दुसरा जो पाट असतो त्यावरती आपण शुभ्र वस्त्र ठेवलं आहे, त्यावरती शिवलीलामृत हा जो ग्रंथ आहे ती पोथी ठेवायची. पोथीचं पूजन करायचं. पोथीला गंध लावावं, पांढरं गंध लावा, पांढरी फुलं अर्पण करावी, भगवान शिवाचं स्मरण करायचं. अशा रीतीनं पोथीचं पूजन केल्यानंतर आपण आता संकल्प करणार आहोत. हा संकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे. संकल्प करून केलेल्या सेवेनं लवकर फलप्राप्ती होते, म्हणून संकल्प करून आपण हे पारायण करावं. भगवान शिवाचं स्मरण करा. आपल्या उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्या, त्यामध्ये एखादं फूल घ्यावं आणि म्हणायचं, हे कैलासनाथा, मी आपले महात्म्य सांगणारे शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करणार आहे. माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पार पडून घ्यावी. आपला आशीर्वाद माझ्या पाठीशी असावा, अशी विनंती भगवान शंकराला करायची. आपल्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. त्यानंतर अखंड दिवा प्रज्वलित करायचा. हा दिवा पारायण सुरू असताना विझणार नाही याची काळजी घ्यायची. चुकून वाऱ्यानं किंवा इतर कुठल्याही कारणानं विझला, शंका भीती मनात न आणता दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा, क्षमा मागायची. अशा पद्धतीनं पूजा झाल्यानंतर ग्रंथ वाचन हळूवारपणे सुरू करायचं. ग्रंथ वाचत असताना ग्रंथ आसनावरती ठेवूनच वाचावा, हलवायचा नाही किंवा मांडीवर घ्यायचा नाही. रोज वाचन झालं की ती पोथी जी आहे ती आपण स्वच्छ वस्त्रामध्ये झाकून ठेवावी. ही जी पूजा मी सांगितली ही फक्त पहिल्या दिवशी पारायण सुरू करताना आपल्याला करायची असते. पूजा मांडणी पारायण होईपर्यंत हलवायची नाही, तशीच ठेवायची. संकल्प देखील पहिल्याच दिवशी करायचा, रोज करण्याची गरज नाही. शिवलिंग आपण जे पूजेमध्ये मांडतो त्याला आपण रोज स्नान घालू शकतो. स्नान घालून पुन्हा आहे त्या जागेवरती ठेवून द्यायचं. त्यांना पांढरं गंध किंवा भस्म अर्पण करायचं. आपण जर साप्ताहिक पारायण करत असाल, म्हणजे रोज 2 अध्याय वाचणार असाल, रोजचे आपले 2 अध्याय वाचून झाल्यानंतर सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा. आरती आपण एक वेळेलाच करा, ज्या वेळेला आपलं वाचन होईल त्यानंतर आरती एक वेळेला करायची. नैवेद्य मात्र 2 वेळेला दाखवायचा, सकाळी आणि संध्याकाळी. आपल्या घरात आपण जे पदार्थ बनवतो त्याचा नैवेद्य दाखवायचा. उपवास असेल उपवासाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा. रोज आरती करत असताना गणपती बाप्पाची आरती, देवीची आरती, दत्त महाराजांची, स्वामींची आणि भगवान शंकराची आरती म्हणावी. अशा पद्धतीनं आपण आपलं पारायण पूर्ण करायचं. शेवटच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी उद्यापन करायचं.
उद्यापन करत असताना आपल्याला महानैवेद्य करावा लागतो. जर त्या दिवशी उपवास असेल, समजा श्रावणी सोमवार आला असेल, उपवासाचे पदार्थ नैवेद्यात ठेवायचे आणि जर उपवास नसेल तर गोड पदार्थ, त्यामध्ये प्रामुख्यानं खीर अवश्य बनवावी. भगवान शंकराला पांढरा रंग प्रिय आहे म्हणून खीर बनवावी, खिरीचा नैवेद्य दाखवायचा. श्रीखंडसुद्धा चालेल. गाईला आवर्जून घास द्यावा उद्यापनाच्या दिवशी, कुत्र्याला घास द्यावा. तसंच या दिवशी भगवान शिवाचं मंदिर आपल्या जवळपास असेल त्या ठिकाणी जायचं. शिवलिंगावरती एक कलशभर पाणी वाहून त्यांना स्नान घालायचं. ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून अभिषेक करायचा. शिवलिंगावरती पांढरी फुलं अर्पण करायची, बेलपान अर्पण करायचं. तिथे जे पुजारी असतात, ब्राह्मण देवा असतील, त्यांना यथाशक्ती दान करा. तांदूळ दान करावे आणि दक्षिणा दान करावी. या व्यतिरिक्त याचक असतील, भिकारी असतील, त्यांना अन्नदान करा, तृप्त करावं. अशा पद्धतीनं उद्यापन झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी या पूजेवरती पांढरं फूल अर्पण करायचं. भगवान शिवाला नमस्कार करायचा, त्यांची क्षमा मागायची की मी यथाशक्ती आपल्या या दिव्य ग्रंथाचं पारायण केलं आहे, यात माझ्याकडून काही राहून गेलं असलं तर मला क्षमा करा. पूजा साहित्यामध्ये सुपारी जर असेल तर ही सुपारी आपण स्वच्छ करून पुन्हा पूजेत वापरू शकता. बाकीचं जे साहित्य असतं, बेलपानं असतील, फुलं असतील, हे निर्माल्य आपण वाहत्या पाण्यात विसर्जित करावं. भगवान शिवाला भोळाशंकर म्हणतात. भोळ्या मनानं भक्तिभावानं केलेली जी श्रद्धा असते, प्रार्थना असते, सेवा असते, ती शिवाला आवडते. म्हणून आपण सर्वांनी मनोभावे या दिव्य ग्रंथाचं पारायण श्रावण महिन्यात अवश्य करावं. माहिती जर आपल्याला आवडली असेल, जास्तीत जास्त शिवभक्तांपर्यंत पोहोचवा. शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहावं. ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.